नैवेद्याचं ताट कसं बनवायचं, आम्ही आमच्याकडे नैवेद्याचं ताट अशा पद्धतीने करतो. आताच नुकतीच गुरुपौर्णिमा झाली, परंतु हा व्हिडिओ माझा टाकायचा राहिला. आणि प्रत्येकाकडे वेगवेगळी पूजा असते आणि नैवेद्याचं ताटसुद्धा वेगवेगळं असते. पूर्ण डिटेल्स व्हिडिओ आज मी तुम्हाला दाखवणार आहे. इथे डाळ घेतलेली आहे, म्हणजे मुगाची डाळ घेतलेली आहे आणि चण्याची डाळ, हे दोन्ही डाळी वेगवेगळ्या भिजवायला ठेवायच्या आणि पुढे त्याचं काय करेल ते मी तुम्हाला सांगणारच आहे. पुरणसुद्धा कुकरमध्ये छान शिजून घेतलेलं आहे आणि नंतर एका कढईमध्ये किंवा एका भांड्यामध्ये आपल्याला काढायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला साखर टाकल्याची आहे आणि साखर पण टाकते मी त्यामध्ये आणि गुळाचासुद्धा वापर करते. मग आमच्याकडे दोन्ही टाकूनच आम्ही पुरणाची पोळी करतो. खूप टेस्टी आणि छानसुद्धा होते आणि त्यामध्ये गूळसुद्धा टाकलेला आहे. आता विलायचीची पूडसुद्धा टाकायची आणि जायफळसुद्धा थोडंसं जास्तच टाकायचं आणि घट्ट होऊ द्यायचं. घट्ट होईपर्यंत आपल्याला पुरण शिजवून घ्यायचं आहे. थंड करायला ठेवलं आहे. आता मसाल्यामध्ये आलं, लसण, धणे आणि मिरची याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. एकीकडे मी कुकरसुद्धा केला होता, त्याच्यामध्ये सुद्धा वरण ठेवलेलं होतं तुरीच्या डाळीचं, तर ते घोटून घ्यायचं आता आपल्याला. आता एक टमाटर चांगलं आपल्याला चिरून घ्यायचं आहे वरणासाठीच आणि मसाला आपण तयार केलेलाच आहे. आता एका भांड्यामध्ये आपल्याला तेल घ्यायचं आहे, मोहरी टाकायची आहे आणि त्यामध्येच आपल्याला जिरंसुद्धा टाकायचं आहे. जिरं चांगलं होऊ द्यायचं. जिरं झाल्यानंतर मिरच्या आणि कढीपत्त्याची पानं टाकायची आपल्याला. अतिशय सिंपल पद्धतीचं हे वरण करणार आहे आणि त्यामध्ये आपल्याला टमाटर टाकायचं आणि टमाटर चांगला मऊसूत असा होऊ द्यायचा आहे. नंतर आपले आपले मसाले टाकायचे, जसं हळद टाकायची, तिखट टाकायचं, मीठ टाकायचं आपल्याला आणि सगळं आपल्याला टमाट्यावरच चांगलं होऊ द्यायचं आहे. थोडं पाणी टाकायचं, कारण आजकालचे टमाटर लवकर शिजत नाही, मग थोडंसं पाणी टाकायचं म्हणजे चांगलं शिजल्या जाते. आणि नंतर आपल्याला घोटलेलं वरण टाकायचं. उकळी आली की मग त्यामध्ये कोथिंबीर पेरायचं. अतिशय सुंदर आणि टेस्टी असं हे वरण झालेलं आहे. याला कोणते आपण जास्त साहित्य काही टाकले नाही, खूप सिंपल पद्धतीने. तर इथे दही घेतलेलं आहे. दहीमध्येच थोडंसं बेसन घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये हळद आणि तिखट टाकायचं आणि चवीनुसार मीठ टाकायचं. सगळं आपल्याला छान असं सुरुवातीला घोटून घ्यायचं आहे, नंतर पाण्याचा अंदाज त्यामध्ये टाकायचा आहे. आता कढईमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे, मोहरी टाकायची. मोहरी चांगली झाली की नंतर जिरं टाकायचं. जिरं, कढीपत्त्याची पानं आणि वाटलेला जो आपण आता मसाला केला होता ना तो मसाला त्यामध्ये टाकायचा आणि तेलावर चांगला होऊ द्यायचा. नंतर आपल्याला त्यामध्ये कढी टाकायची आहे, जे आपण घोटून ठेवलं होतं ना दह्याचं ते, आणि चांगली उकळी येऊ द्यायची. आता आपली उकळी आली का आपली कढीसुद्धा अतिशय सुंदर झालेली आहे आणि त्याला आता बाजूला ठेवायचं. जी मी चण्याची डाळ होती ना ती डाळ आता आपल्याला बारीक वाटून घ्यायची आहे. आता त्या चण्याच्या डाळीचं काय करायचं हे मी तुम्हाला सांगते. अगदी नवीन पदार्थ आहे आणि असं बारीक जाडसर वाटून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला वाटण टाकायचं आहे. हळद टाकायची, तिखट टाकायचं, मीठ टाकायचं आणि कोथिंबीर टाकून आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आता त्याचे छोटे असे मुठ्ठे बांधायचे आणि त्याला आपल्याला वाफून घ्यायचं आहे दहा मिनटं. आणि वाफून झाल्यानंतर थंड करायला ठेवायचं. थंड झाल्यावरच आपल्याला बघा अशा पद्धतीने हे मुठ्ठे दिसतात आणि हे मुठ्ठे अतिशय सुंदर लागतात खायला. म्हणजे याच्यापासून हे आपल्याला फोडून घ्यायचे आहे. आता मी तुम्हाला फुनकं करून दाखवणार आहे किंवा कोणी त्याला वाटलेली डाळसुद्धा म्हणतात, पण आमच्याकडे त्याला फुनकंच असे म्हणतात. पूर्ण बारीक असं करून घ्यायचं आणि बघा या पद्धतीने फोडून घ्यायचं, पूर्ण असं मोकळं करून घ्यायचं आपल्याला. आणि नंतर काय करायचं आपल्याला कढईमध्ये तेल टाकायचं आहे. तेल टाकली की मोहरी, जिरं आणि कढीपत्त्याची पानं आणि वाटण टाकायचं आणि पूर्ण आपल्याला हा चुरा टाकून द्यायचा आहे. आणि शेवटी आपल्याला कोथिंबीर आणि मीठ टाकून आपल्याला मीठ शक्यतो नाही टाकलं तरी चालेल, कारण आपण मुठ्ठ्यामध्येच मीठ टाकलेलं आहे. आणि पूर्ण आपल्याला वाफ येऊ द्यायची चांगली. आता परत मिक्सरच्या पॉटमध्ये मी मुगाच्या डाळीचं वाटण आपल्याला करायचं आहे. थोडी मुगाची डाळ बाजूला काढून घेतली होती, म्हणजे पूर्ण दाणे, आणि दोन्ही आपल्याला मिक्स करायचे आहे. त्यामध्ये वाटण टाकायचं, तिखट टाकायचं, हळद टाकायची थोडीशी आणि मीठ टाकायचं. जे आपण बेसिक असतात ना ते पूर्ण आपल्याला मसाले त्यामध्ये टाकायचे आहे. त्यामध्ये कोथिंबीरसुद्धा तुम्ही टाकू शकता, कढीपत्त्याची पानंसुद्धा त्यामध्ये टाकू शकता. आता याचे छान असे वडे करून दाखवणार आहे. एकीकडे तेल गरम करायला ठेवायचं, तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आपल्याला आणि वडे आपल्याला थापून घ्यायचे. अशा पद्धतीने वडे थापायचे किंवा मधात तुम्ही होलसुद्धा पाडू शकता, परंतु मी असेच वडे केलेले आहे. आणि तेल मात्र चांगलं गरम होऊ द्यायचं. गरम तेलामध्येच आपल्याला हे वडे सोडायचे आहे आणि त्याचा कलर चेंज होईपर्यंत चांगले आपल्याला कुरकुरीत तळून घ्यायचे आहे. दोन्ही साईडने चांगलं लालसर होऊ द्यायचं, तरच हे वडे खायला सुंदर लागतात, नाहीतर काय होईल आतून पूर्ण कच्चे राहतील आणि हे वडे खायला खूप छान लागतात आणि आतूनसुद्धा चांगले शिजायला हवे. बघा अशा पद्धतीने वडे आपले सुंदर झालेले आहे.
नंतर कणिकमध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकून आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे, जसं आपण पोळीला मळतो ना त्याच पद्धतीने. शेवटी पुरणाच्या पोळ्या, पुरणपोळी आपल्याला असं पुरण भरून घ्यायचं आहे, त्याचा मोदक करायचा आहे. नेहमीच मी तुम्हाला सांगते की मी पुरण कशा पद्धतीने भरते म्हणून. आणि नंतर आपल्याला हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. आता आमच्याकडे पुरणाच्या पोळ्या थोड्याशा जाडसरच असतात, म्हणजे पुरण जास्त असते, अशा पातळ अशा पोळीसारख्या पोळ्या नसतात आमच्याकडे, कारण अशाच पोळ्या आमच्याकडे जास्त आवडतात. आणि दोन्ही साईडने छान शेकून घ्यायचं. ह्या पोळ्या खूप खाल्ल्यासारख्या वाटतात आणि खूप सुंदर लागतात खायला. आता आमच्याकडे दिवेसुद्धा असते, म्हणून देवीला दिवे आम्ही नऊ दिवे करतो क त्याच कणकीचे. आणि अशा पद्धतीने दिवे करायचे, तव्यावर ठेवायचे आपल्याला आणि त्यावर तेल सोडायचं आणि तेल सोडल्यानंतर पलटून द्यायचं आपल्याला, दोन्ही साईडने चांगलं शेकून घ्यायचं. अशा पद्धतीने आपलं पूर्ण स्वयंपाक इथे कंप्लीट झालेला आहे आणि नैवेद्याचं पूर्ण ताट काढलेलं आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की तुम्ही मला सांगा.